उत्कट साधुनी शिळा सेतू बांधोनी. लिंगदेह लंकापुरी विध्वंसुनी. कामक्रोधादिक राक्षस मर्दुनी. देह अहंभाव रावण निवटोनी. जय देव जय देव निजबोधा रामा. जय देव जय देव निजबोधा रामा. परमार्थे aarti, सद्भावे aarti, परिपूर्ण कामा. प्रथम सीता शोधा हनुमंत गेला. लंका दहन करुनी अख्या मारिला. मारिला जंबुमाळी भुवनी त्राहाटीला. आनंदाची गुढी घेऊनिया आला. निजबळे निजशक्ती सोडविली सीता. म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे ओसंडे वैराग्य भरता. aarti घेऊनी आली कौसल्यामाता. अनाहत ध्वनी गरजती अपार. 18 पद्मे वानर करीती भुभुरहकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार. नगरी होत आहे आनंद थोर. सहजसिंहासनी राजा रघुवीर. सोहंभावे तया पूजा उपचार. सहजांची aarti वाद्यांचा गजर. माधवदास swami आठवना विसर. संत माधवदास. जय देव जय देव निजबोधा रामा. या ध्रुपदातील निजबोधा रामा म्हणजे आत्मबोधरूप आत्मा रामा. मारिला जंबुमाळी भुवनी त्राहाटीला. यामधील भुवनी त्राहाटीला म्हणजे हनुमानाने आकाशात भ्रमण करून स्वतःच केलेला शत्रूचा विध्वंस पाहिला. अनाहत ध्वनी गरजती अपार. याचा भावार्थ आहे श्रीरामाच्या विजयाप्रित्यर्थ मेघनाद तसेच घंटा, शंख, भेरी इत्यादी वाद्यांचा अपार नाद होऊ लागला. मेघनादासारखा नाद स्वर्गस्थ देवतांकडून होत असल्याने त्याला अनाहतध्वनी असे म्हटले आहे. 18 पद्मे वानर करीती भुभुरहकार. यातील 18 पद्मे म्हणजे 180 लक्ष कोटी. सहजांची aarti वाद्यांचा गजर. याचा अर्थ सहजावस्थेत असणाऱ्या वसिष्ठादी मुनींनी प्रभू श्रीरामचंद्रांची aarti केली आणि मंगलवाद्यांचा गजर केला असा आहे. अशा पद्धतीने आपणास ही भावपूर्ण aarti म्हणता येवो अन भावजागृतीचा आनंद मिळो अशी श्रीरामचरणी प्रार्थना असा आहे.